हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत पोस्टमन या पदाच्या जॉब प्रोफाईलबद्दल चर्चा करणार आहोत. पोस्टमन या पदाची जॉब प्रोफाईल नेमकी कशी असते, काय आहे ते तुमच्यासोबत डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, सोप्या भाषेमध्ये पोस्टमनच्या जॉब प्रोफाईलबाबत तुमच्यासोबत तुमच्याशी मी माहिती शेअर करणार आहोत. ठीक आहे, चला तत्पूर्वी एक छोटीशी अपडेट आहे, छोटीशी म्हणण्यापेक्षा चांगली महत्त्वाची अपडेट आहे, जी माझी तुम्हाला बॅच माहीतच आहे गणिताची, पोस्टमन एम टी एस आणि मेलगार्ड सोबतच T C S, I B P S आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या अदर एक्झाम होत आहेत त्यांचा स्टडी करून त्या एक्झाममध्ये मॅथ या सब्जेक्टचा स्टडी करून मी ही बॅच बॅच बनवलेली आहे. पो नाव आहे out of maths by Pravin Nikure, ही या बॅचचं नाव आहे. त्याची तुम्हाला फीज माहीत आहे ऑलरेडी, तीनशे नव्याण्णव ही फीस ठेवली आहे मी, तीनशे नव्याण्णव. परंतु ऑफरमध्ये वीस ते पंचवीस डिसेंबर या दरम्यान ऑफर आहे. वीस आणि पंचवीस डिसेंबर या दरम्यान तुम्हाला ती बॅच भेटून जाईल. कितीमध्ये? केवळ आर एस दोनशेमध्ये. ठीक आहे, आर एस दोनशेमध्ये तुम्हाला ही बॅच भेटून जाईल. त्यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे, कोणता? वीस पंचवीस डी ई सी. ठीक आहे, हा माझा कुपन कोड आहे, तो कुपन कोड यूज करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. चारशे रुपये नॉर्मल फी ती चारशे रुपये आहे, परंतु ऑफरमध्ये वीस ते पंचवीस डिसेंबर या दरम्यान तुम्हाला हा कुपन कोड यूज करून, हा कुपन कोड आहे, कुपन कोड यूज करून तुम्हाला ते बॅच केवळ दोनशे रुपयामध्ये मिळून जाईल. ओके, आणि हां, बॅच कशावर आहे तर माझं ॲप आहे Marathi Aspirant नावानंच ॲप आहे, ज्या नावानं चॅनल आहे त्याच नावानं ॲप आहे, त्या ॲपवर जाऊन तुम्हाला ते भेटून जाईल. ठीक आहे, ओके, लिंक डिस्क्रिप्शन डिस डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे. ओके, चला, आणि हां, तुमच्यापैकी बरेचसे विद्यार्थ्यांना माहीत आहे ऑलरेडी माझं तलाठी म्हणून सिलेक्शन झालं होतं, परंतु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कटल्यामुळे मला तिथे जॉईनिंग भेटली नाही. ओके, त्यामुळे मी नंतर पोस्टमन आणि एम टी एस या दोन्ही पण एक्झाम क्रॅक केल्या, त्यामध्ये पण माझा सगळा स्कोर तुम्ही इथे चेक करू शकता. तलाठी भरती दोन हजार एकोणीसमध्ये पन्नासपैकी पन्नास गणित गणित बुद्धिमत्तेमध्ये, तलाठी भरती दोन हजार तेवीसमध्ये पन्नासपैकी पन्नास, इकडे पोस्टमनमध्ये मॅथमध्ये चाळीसपैकी अडतीस, एम टी एसमध्ये पण सेम चाळीसपैकी अडतीस. ठीक आहे, टोटल को स्कोर म्हटलं तर इथे माझा पोस्टमन एम टी एसमध्ये किती होता? पोस्टमनमध्ये नाईंटी आउट ऑफ हंड्रेड होता, नाईंटी आउट ऑफ हंड्रेड, इथं eighty eight out of hundred. ठीक आहे, चला ओके, इथं one seventy four, one seventy four out of two hundred, इथं one fifty eight out of two hundred. ठीक आहे, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. पोस्टमन या पदाची जॉब प्रोफाईल तुमच्यासोबत मी शेअर करतो. सर्वप्रथम तुमच्यासोबत मित्रांनो एक गोष्ट शेअर करतो की जी डी एस, बरेचसे लोक जी डी एस आणि पोस्टमन हे दोन्ही पदं वेगवेगळे नसून एकच समजतात समजतात हे मित्रांनो सरासर चुकीचं आहे. जी डी एस ही वेगळी पोस्ट आहे आणि पोस्टमन ही वेगळी पोस्ट आहे. ओके, जी डी एससाठी फक्त टेनचे मार्क्स पाहिजे, इथं बारावी क्वालिफिकेशन आहे, बारावी क्वालिफिकेशन आणि इथे एक्झाम होते. ज्या पद्धतीने तलाठीची ज्या पद्धतीने एक्झाम होते त्याच पद्धतीने पोस्टमनची पण एक्झ एक्झाम होते. ठीक आहे, चला ही गोष्ट. पगारामध्ये पण जवळपास अर्धा अर्धाच फरक आहे. जी डी एसला पगार असतो चौदा ते सोळा हजार आणि पोस्टमनला पगार असतो तेहतीस छत्तीस चौतीसच्या आसपास पगार असतो. ठीक आहे, स्टार्टिंग पेमेंट तुम्ही साडे तेहतीस पकडून चला. Post name postman. Okay, work work place तुमचं काम करण्याचं ठिकाण कोणतं राहील तर सिटी लेवल. सिटी कोणकोणती, एकतर ते डिस्ट्रिक्ट जिल्ह्याचं ठिकाण असेल सिटी किंवा एक मोठा तालुका. सगळ्याच तालुकामध्ये पोस्टमनच्या पोस्ट नसतात, सगळ्याच तालुका तालुकामध्ये पोस्टमन हे पद पोस्टमन हे पद नसते. काही निवडक किंवा मोठे तालुके, वेल डेव्हलप तालुके आहे त्यामध्येच पोस्टमनचे पोस्टमन ही वॅकन्सी असते. ठीक आहे, पोस्टमन इथे पण तालुका मोठे तालुका आणि जिल्ह्याचं ठिकाण. चला, वर्क ऑफिस कोणतं, हेड पोस्ट ऑफिस किंवा S O sub post office. Okay, पोस्टा पोस्टामध्ये एक हे आहे, पोस्ट पोस्ट पोस्टाचे ऑफिस ऑफिस आहे ग्रामीणमध्ये त्याला बी ओ म्हणतात, त्याला ब्रँच पोस्ट ऑफिस. थोडं वर गेल्यानंतर तहसील किंवा तहसीलपेक्षा थोडं छोटं म्हणजे एक सिटी लेवल म्हणून त्याला आपण S O sub post office आणि त्याच्याही वर असते H O H O head post office. त्यालाच तुम्ही एच पी ओ पण म्हणू शकता, हेड पोस्ट ऑफिस, याला S P O sub post office, याला B P O branch post office. हे ग्रामीण भागात असतात, इथे खास करून जी डी एस राहतात. ठीक आहे, इथे जी डी एस राहतात. त्यानंतर इथे पोस्टमन, इथे पण पोस्टमन. ठीक आहे, जी डी एसला जी डी एसला काही काळासाठी इथे पण पाठवू शकते, इथे पण पाठवू शकते अनिश्चित काळासाठी. ठीक आहे, चला, पगारामध्ये दोन्हीच्या पण खूप खूप मोठी तफावत आहे तफावत आहे अर्ध्या अर्ध्याचा आहे. वर्किंग our office time किती असतो तुमचा, फुल टाईम जॉब आहे आठ तास, जी डी एसचा चार तास असतो. ओके, ऑफिस टाईम एक तर तुमचा नऊ ते पाच राहील, हा एस ओचा टाईम आहे आहे सब पोस्ट ऑफिसचा टायमिंग आहे जे तहसील लेवल किंवा जि जिल्हा लेवलवर राहू शकते. ठीक आहे, त्यानंतर एक दुसरा पण टायमिंग आहे मित्रांनो माझावाला, हेड पोस्ट ऑफिस आठ ते चार. ओके, चला, हा पण टायमिंग असतो. तुम्ही एक हा पकडून चला, नऊ ते पाच पकडून चला, काही ठिकाणी हा आठ ते चार असतो. जो माझा पहिला नऊ ते पाच होता, आता आठ ते चार टायमिंग आहे. ओके, चला, ग्रॉस सॅलरी तेहतीस हजार सातशे, माझी फर्स्ट ग्रॉस सॅलरी तेहतीस हजार सातशे अठरा रुपये होती. ओके, आणि इन हँड सॅलरी तीस हजार पाचशे, माझी पण हीच होती तीस हजार पाचशे सतरा काहीतरी रुपये First salary in hand salary होती आणि फर्स्ट माझी ग्रॉस सॅलरी एवढी तेहतीस हजार सातशे अठरा रुपये. ओके, सध्या माझी सॅलरी किती आहे तर दीड वर्षानंतर छत्तीस हजार पाचशे काहीतरी आहे, छत्तीस हजार पाचशे सहाशे काहीतरी आहे, छत्तीस हजार पाचशे पकडून चला सहसा. ओके, चला या व्यतिरिक्त काही अदर बेनिफिट बेनिफिट भेटून मला एकूण मंथली अड मंथली अडतीस हजाराच्या आसपास आता मला पेमेंट आहे. ओके, चला अदर बेनिफिट्स बेनिफिट्स वगैरे मी चर्चा करतो नंतर, काही काळजी करू नका. ओके, चला इनडायरेक्टली मी पोस्टमन या पदावर आहे, माझी ज्या ज्या जी जॉब प्रोफाईल आहे प्रोफाईल आहे तीच मी तुमच्यासोबत शेअर करत आहो. ओके, चला वर्क प्लेस हे झालं ना. त्यानंतर नेक्स्ट पेज बघा, सॅलरी इन्क्रीमेंट बघा किती होते, दोन हजार पर इयर. प्रत्येक वर्षी तुमचे दोन हजार इन्क्रीमेंट होते. त्याला तुम्ही दर सहा महिन्यांना सहाशे दर सहा महिन्याला हजार हजार नऊशे हजार नऊशे हजार रुपये इन्क्रीमेंट होते. ओके, चला D A increment, D A म्हणजे डिअरनेस डिअरनेस अलाव अलाउन्स, ती इन्क्रीमेंट एकोणतीसशे पर थ्री मंथ. ओके, वर्षाला काढू शकता तुम्ही, इथे दोन हजार पर इयर काढू शकता, इथे तीन चौक बारा, तीन चौक बारा, इथे बारा हजार पर इयर, बारा हजार म्हणू शकतो. ओके, एक मिनिट, तीन चौक बारा, हो या पद्धतीने. ड्रेस अलाउन्स पोस्टमनला कंपल्सरी खाकी ड्रेस घालावा लागतो. दर सहा महिन्याला तुमच्या अकाउंटला पंचवीसशे जमा होते, जे तुमच्या पगारामध्ये लागून येते. ओके, दर सहा महिन्याला पंचवीसशे, किंवा त्याला तुम्ही वर्षामध्ये कन्वर्ट करू शकता पाच हजार रुपये पर इयर. ओके, चला युनिफॉर्म कंपल्सरी आहे, युनिफॉर्म कंपल्सरी आहे, तुम्हाला युनिफॉर्म घालावा लागतो खाकी युनिफॉर्म. पोस्ट ऑफिसचा तुम्हाला युनिफॉर्म, पोस्टमनचा युनिफॉर्म युनिफॉर्म कसा असतो तुम्हाला ऑलरेडी माहीत असेल, तुम्ही बघितला असेल, तो घालावा लागतो. नंतर तुम्हाला I P P B account काढता येते लोकांचे, तुम्हाला I D घेऊन, तुमचं एजंट I D घेऊन तुम्ही लोकांचे I P P B India India postal pay India post payment bank, ठीक आहे, भारताची पेमेंट बँक, ठीक आहे, India post payment bank, India post payment <coughs> बँकचे अकाउंट लोकांचे तुम्हाला काढता येते. त्या प्रत्येक अकाउंट काढण्यावर तुम्हाला साठ रुपये कमिशन मिळते. ओके, त्यानंतर ऑफिस टाईम तुम्हाला दिलाच आहे मी नऊ ते पाच किंवा आठ ते चार. ओके, इथपर्यंत गोष्ट तुमची क्लिअर आहे. काही ठिकाणी आठ ते हो हाच आहे ना, नऊ ते पाच किंवा आठ ते चार. मोस्टली सब ऑफिसचा तुम्हाला टाईम नऊ ते पाच राहील, काही ऑफिसचा हेड ऑफिस वगैरे आठ ते चार राहील. इथपर्यंत गोष्ट तुमच्या समजली. इथपर्यंत सर्व सर्व गोष्टी काय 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 पेमेंट असतो, किती एक्स्ट्रा चार्जेस भेटतात तुम्हाला बघा. एक्स्ट्रा रुपये काय काय भेटते हे बघून घ्या. इथे दोन हजार पर इयर, वर्षाला दोन हजार लिहून घ्या, एक दोन तीन, दोन हजार, ठीक आहे. याच्यावर वर्षाचे काढतो म्हटलं तर बारा हजार येते. तीन ड्रेस अलाउन्स वर्षाचे पाच हजार, इथे मी बघा I P P B account सध्या मी काढत नाही, I P B account मी सध्या काढणं बंद केलं आहे, परंतु माझा I D बंद ठेवला मी, कारण की तेवढा वेळ भेटत नाही सध्या मला. Okay, I P P B account काढलं तर मी आधी तीन हजार रुपये पर मंथ छापायचो इकडे, एक दोन तीन के के कशाला, ठीक आहे, एवढे मी दर महिन्याला पैसे मी काढायचो, एवढे मी दर महिन्याला हे काढायचो. त्याचे पण सुद्धा मला वाटतं काहीतरी दर तीन महिन्याला आता तीनशे रुपये वगैरे येत आहे वाटतं सध्या. सध्या मी काढणं बंद केलं आहे ते I P B account वगैरे काढणं बंद केलं आहे. महिन्याला तीन हजार मी मला छत्तीस हजार प्लस छत्तीस सदतीस हजारच्या आसपास छत्तीस पाचशे पेमेंट प्लस तीन हजार I P B account मी असे चाळीस हजारच्या आसपास मी पेमेंट पाडायचो. पण सध्या परंतु आता मी हे काढणं बंद केलं I P B account. ठीक आहे, तुम्ही काढू शकता आणि महिन्याला तीन हजाराच्या आसपास तुम्ही पेमेंट फक्त I P B account काढून घेऊ शकता जेव्हा पोस्टमन झाल्याच्या नंतर. ओके, या व्यतिरिक्त तुम्हाला P L I postal life insurance वगैरे स्कीम ऐकली असेल तुम्ही, त्याचे पण अकाउंट एजंट I D घेऊन पण तुम्ही तिथे पण कमिशन कमवू कमवू शकता पोस्ट ऑफिसमध्ये, काही प्रॉब्लेम नाही. ओके, ठीक आहे. आणि हां, राहिला प्रश्न मित्रांनो, हा हे जे आहे ना एक्स्ट्रा अलाउन्सेस, वर्षभराला तुम्हाला एवढं रुपये पूर्ण वर्षभराला एवढे रुपये भेटते. ठीक आहे, हे दोन हजार लावते म्हणा, हे कारण की तुमच्या पगारातच लागून येते. हे जे डिअरनेस अलाउन्स दर तीन महिन्या दर तीन महिन्याला एकोणतीसशे ते तीन हजार भेटते, म्हणजे याचा अर्थ वर्षाला बारा हजार भेटते. हे पाच हजार, बारा आणि पाच किती सतरा हजार तुमचे एक्स्ट्रा फक्त वर्षाचे, सतरा हजार वर्षाला तुमचे एक्स्ट्रा भेटते. ओके, चला इथपर्यंत गोष्ट क्लिअर आहे. तर मित्रांनो अशी ही पोस्ट आहे, काम जास्त नाही, पाच सहा तासाचं काम, पाच ते सहा तास काम संपवून तुम्ही घरी जाऊ शकता. ओके, इथपर्यंत गोष्ट क्लिअर आहे तुमची. ज्या पद्धतीने मी माझ्यासोबत जे जे घडत आहे, ज्या पद्धतीने मी जॉब करत आहोत त्या पद्धतीने तुम्हाला मी इथे सांगण्याचा प्रयत्न प्रयत्न करत आहोत. ठीक आहे, मला ज्या मला जी जॉब प्रोफाईल आहे ते मी तुम्हाला सांगत आहो. ओके, चला. आणि हां, पाच सहा तास मित्रांनो यवतमाळसारखं शहर, मी यवतमाळला जॉब करतोय, यवतमाळला मग यवतमाळ यवतमाळसारख्या ठिकाणी पाच सहा तासामध्ये तुमचा एक पाच सहा तासामध्ये काम कंप्लीट होऊन तुम्ही घरी जाऊ शकता. सहा ते सात नागपूरसारखं शहर पकडा, नागपूरसारखं शहर सहा ते सात तास तुम्हाला ड्युटी करता, सहा ते सात तासामध्ये नागपूरसारख्या शहरात तुमचं काम संपू शकते. टपाल वाटण्याचं तुम्हाला काम असते ऑफिसमध्ये दोन तास, दोन तास काम असते त्यापैकी. त्यानंतर साठ तास मुंबई, साठ ते आठ तास मुंबईसारखं शहर, ठीक आहे, मुंबईसारखं शहर सात ते सात ते आठ तास तुम्हाला इथे काम करावं लागेल. ठीक आहे, माझं काम पाच सहा तासामध्ये संपून जाते, त्यानंतर मोकळा. नागपूरसारख्या शहरामध्ये सहा ते सात तासात काम संपून जाते, त्यानंतर मोकळं. मुंबईमध्ये पूर्ण डे जवळपास सात ते आठ तास तुम्हाला द्यावं लागते, पूर्ण डेमध्ये तुमचं काम संपते. आणि हो, मला इथे पगार आहे, स्टार्टिंग पगार इथे तेहतीस सातशे आहे ना, तेहतीस हजार सातशे. ओके, नागपूरमध्ये प्लस तीन हजार ॲड करा, नागपूरमध्ये प्लस तीन हजार ॲड, मुंबईमध्ये आणखी तीन हजार ॲड करा. ओके, चला इथे कुठे देऊन आहे तुम्हाला पेमेंट, हे झालं मित्रांनो यवतमाळसारख्या शहराचं पेमेंट, ग्रॉस सॅलरी. तुम्ही जर नागपूरमध्ये जॉब, नागपूरमध्ये तुमचा रिझल्ट जर आला, नागपूरमध्ये कुठं लिहू, हां ठीक आहे, इथे नागपूरसारख्या सिटीमध्ये तेहतीस प्लस सहा छत्तीस हजार सातशे पेमेंट तुमचं स्टार्टिंग पेमेंट राहील, छत्तीस हजार सातशे स्टार्टिंग पेमेंट नागपूरमध्ये. मुंबईमध्ये जे माझे मित्र आहे ते स्टार्टिंग पेमेंट छत्तीस एकोणचाळीस हजार सातशे, हे झालं स्टार्टिंग पेमेंट. बघा सिटीनुसार तुम्हाला माहिती आहे एच आर ए वगैरे वाढते, त्यामुळे नऊ पर्सेंट एच आर ए वगैरे वाढते, त्यामुळे तुम्हाला पेमेंट तिथे वाढून भेटते. ओके, महागाई भत्ता वगैरे वाढतो, त्यामुळे सगळ्या आठमाल्या गोष्टी तुम्हाला सगळ्या माहीत असेलच. ओके, चला हे झालं यवतमाळसारख्या शहराचं पेमेंट, स्टार्टिंग पेमेंट. हे नागपूरसारख्या शहराचं स्टार्टिंग पेमेंट आणि हे आहे मुंबईसारख्या शहराचं ना स्टार्टिंग पेमेंट. ओके, एवढं पेमेंट आहे मित्रांनो. आणि काम मित्रांनो तसं त्या लेवलनं तुम्हाला मी समजून सांगितलं आहे. आणि हां, प्रॉपरली काम काय असतं यावर पण एक व्हिडिओ येईल लगेच. Okay, thank you. आशा करतो मित्रांनो तुम्हाला इथपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक छोटंसं लाईक करा. आणि हां, ज्यांना कोणाला माझी बॅच जॉईन करायची असेल, माझ्याप्रमाणे गणित पक्क करायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हे बॅच आपली out of maths by Pravin Nikure. Me already तीन एक्झाम क्रॅक केलेल्या आहे. कोण कोणकोणत्या? तलाठी भरती दोन हजार एकोणीस, पोस्टमन दोन हजार एकवीस आणि एम टी एस दोन हजार एकवीस. ठीक आहे, ही वीसची ॲड आहे, पेपर वीस एकवीसमध्ये झाला होता, वीसची ॲड आहे, पेपर एकवीसमध्ये झाला होता. ओके, आणि दोन हजार बावीसला मला जॉईनिंग भेटले होते. इथे तुम्हाला माहीत आहे नाही नव्वद शंभरपैकी नव्वद गुण भेटले मला इथे, आणि इथे शंभरपैकी अठ्ठ्याऐंशी गुण भेटले इथे, दोनशेपैकी वन सेवन्टी फोर म्हणजे शंभरपैकी सत्याऐंशी. इथपर्यंत गोष्ट क्लिअर आहे. आणि हां, इथे इथे मला पैकीच्या पैकी मॅथमध्ये भेटले, मॅथ रिझनिंग दोन्ही दोन्हीमध्ये पैकीच्या पैकी भेटले आहे. माझ्याप्रमाणे तुम्ही पण मॅथ स्ट्रॉंग करू श करायचं असेल, तुम्हाला पण जर माझ्या पद्धतीने मॅथ स्ट्रॉंग करायचं असेल तर निश्चितच माझी बॅच तुम्ही जॉईन करू शकता. फार काही फी ठेवली नाही, खूप खूप कमी फी ठेवली, जेवढे जमल तेवढे मी कमी फी ठेवण्याचा प्रयत्न केला. ओके, आणि हां, बॅचमध्ये तुम्हाला टोटल एकूण चाळीस टॉपिक्स कवर करून मिळे मिळेल, ज्यामध्ये तुमचे शंभर ते दीडशे क्लासेस तुम्हाला मिळेल. ओके, ठीक आहे, thank you. आणि हां, एकदा नक्कीच माझ्या ॲपला तुम्ही भेट देऊन बघा. ऑलरेडी मी तिथे मला वाटतं पंधरा पंधरा वीस क्लासेस मी मोफत तुम्हाला प्रोव्हाइड करून दिले, ते पण तुम्ही चेकआउट करून घ्या. त्या शिकवण्याची पद्धत काय आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये समजून जाईल. Okay, thank you. आणि हां, बॅचची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे. धन्यवाद.